नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो होतो. मित्रांनो, आज आहे 13 तारीख, 13 तारखेचा वार शनिवार आहे. मित्रांनो, शनिवारचा मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरला. मित्रांनो, बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरला मित्रांनो. तसेच बाजारातील जनावरांच्या किमतीत देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली मित्रांनो. आदतपासून तर पूर्ण दाताला झालेल्या पर्यंतच्या बैलजोड्या बाजारात यायला मित्रांनो. बघू शकता लाल कंधार, काळ्या भांड्या पूर्ण कलरमध्ये देखील तुम्हाला या बाजारात जोड्या मिळू शकतात मित्रांनो. बघू शकता एकदम खात्रीशीर बाजार राहतात मित्रांनो. 1 रुपयावर बी देतात मित्रांनो, ओळख जर दिली तर. बघू शकता चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेत मित्रांनो बाजारात. काय आजचा बाजारभाव चालू या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
तिची 1.10.
एकदा सांगितले कधी दाती आदत आहे का?
आदत.
बरं, पूर्ण दावण आहे आपली.
हो.
किती जोड्या आहेत?
आणि 4.
4 जोड्या आहेत का? बरं, कुठले तुम्ही?
कवळासवाडी.
कवळासवाडीचे. बरं, याची काय सांगायले?
31.
31. हे कसे दातीला आहे?
पलीकडे 2 ही आदत.
आदत 2 मध्ये. बघा मित्रांनो, आदत 2 मध्ये कलरमध्ये याच्यात बघून घ्या. किमतीला एकदा सांगायलेत 31 सांगायले त्यांची एकदा सांगायलेत. ते आदतमध्ये, ते आदत 2 दातमध्ये. याची काय सांगायलो?
इकली हो.
इकले का? बरं, याची पलीकडल्याची काय सांगायला त्याची?
1.5 लाख.
1.5 लाख. दाताला कसे येते?
आदत 2 2.
दाताला दोन दोन.
2 2 आहेत का? हे कसे दिले?
ते लाखाला.
लाखाला दिले का? हे दाताला आलेले होते?
नाही, सहा सहा आहेत.
6 6 होते का? हे 4 आहेत का आपल्या बाजारात? तर मित्रांनो बघू शकता आज यांनी या 4 जोड्या होत्या. ही जोडी 1 लाखाला विकली मित्रांनो. पलीकडे या 2 2 दाताला किमतीला 1.5 लाख रुपये सांगायले. व्यवहाराला काही कमी रमी होईल. गाव कवळासवाडी. प्रत्येक बाजार राहतो तुम्ही?
हो.
बरं, बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या यांच्या दावणीला आज गोरे आहेत. आपला नाव, नंबर,
गणेश बालासाहेब कवळासे.
Mobile number.
8999097370.
ठीक, काय व्यवहारात आलं होईल कमी रमी.
हो हो हो.
ठीक आहे.
95 सांगा.
95 सांगेल. दाताला काही येते आलेली इथं मारत गिरत नाहीत ना?
आले का आता? नाही नाही, गरीब.
तर बघा मित्रांनो, 85,000 रुपये 95 सांगायले, दाताला आलेले. गाव आपलं कोणतं आहे तो? रेसन गाव. बरं, ही अलीकडं मोठा दिसायला आहे.
हां, मोठा.
सगळ्या कामाला पुरे काय रुपांडे शिवळं गिवळं काय बा काय बरं.
नाही नाही नाही, काही सगळी गॅरंटी त्याची.
तुमचा नाव, नंबर,
मन्मथ संभाजी कापसे.
Mobile number.
9860290071.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता चांगल्या बैल इथं. घ्यायचं असेल नक्की कॉल करा. किमतीला 95 सांगायले, व्यवहारात आले होईल काही कमी रमी. 65. दाताला कसा आहे?
6,000.
साधा पक्का झाला साधा. आज एकच आहे खाली खाली सिंगल.
हे सिंगलच आहे.
हे इकडे कोणाचे ते?
हे गावातले बोंडारेश.
गोंडरे. याची काय सांगायली ते?
ह्याची 70 सांगायची.
70. आदत आहेत का?
हा, ते.
बरं, बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल आहे, 6 दात आहे, गाव आडगाव. कुठलं आपलं परभणीकडे येते का लोह्याकडं?
लोह्याकडे.
लोह्याकडे आडगाव का? तुमचा नाव नंबर?
राम दिगंबर क्षीरसागर, राहणार आडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. Mobile number 9765107458.
हे एक ढवळ्या बांड्या कलरमध्ये आहे जोड, एकदम अतिशय देखणा जोड आहे मित्रांनो. थोडे उघडलेले इथं बघू शकता. दाताला काय आहेत काय नाही विचारून घेऊ मित्रांनो. भारीमध्ये मित्रांनो, बघून घ्या काय आहे काय नाही, डिटेलांची विचारून घेऊ. कुठले तो सर?
हा, जोडी.
कुठला जोड आहे? वनभुजवाडीचे आहेत का?
हा, हे दोन.
का एकच आहे का हे? हे जोड एकच आहे.
हा, जोड एकच आहे.
दाताला कसे ते?
चार चार जात आहे.
चार चार दाताला आहेत का? तर बघा मित्रांनो, दाती चार चार आहेत, गाव वनभुजवाडीचे आहेत. कामाला गेमाला पूर्णतः चाललेले. खांद्यावरून बघून घ्या तुम्ही, खांदे कशा प्रकारचे, खांद्याला पूर्ण पायात इळभर चालतात.
वेळभर उभा त्या कामाला चालतात.
बरं, काय सांगायला याचे?
काही ते सांगावलं 21.
21 सांगायले का? तर बघा मित्रांनो, 21 सांगायलेत, गाव वनभुजवाडीचे आहेत मित्रांनो. कामाला गेमाला पूर्णतः गॅरंटी राहील. तुमचा नाव नंबर काय हो?
हा, नंबर
नाव नंबर तुमचा? हां,
88 88 00 70 30.
88 88 00 70 30. हे तुमचे आहेत का हो? यायचे काय म्हणाले? 90 सांगितले हे दाताला आदर आहेत का? पलीकडे आपलेच आहेत का ते? ढवळ्याचे काय म्हणाले? 1.5 म्हणाले. दाताला याला कसे ते? आदतमध्ये. कामाचे गिमाचे पूर्ण पक्के आहेत. तुम्ही वनभुजवाडीचेच आहे मित्रांनो, बघू शकता यांचे दोन जोड आहेत मित्रांनो. तांबडे बी तुमचेच आहेत का? तांबड्याचे काय म्हणाले? 1.5. दाताला याला कसे ते? 6-6 दात आहेत का? बघा मित्रांनो, यांची दावण आहे मित्रांनो पूर्णतः 4 जोड्या आहेत मित्रांनो यांच्या, बघू शकता या. तुमचा नाव नंबर त्यांना सांगितलं तेच आहे, तेच आहे का? बरं.
त्यांचे 95 सांगाल.
95. दाताला याला आदत आहे का?
नाही, दोन दोन
दोन दोन झालेले. कामाला गे मला लावून द्यायचे का?
कामाला लावून द्यायचे.
एकच आहे आपला हे जोड, जोड एकच आहे.
हो, एकच आहे.
कुठले ते?
ते राणी सारखं उमटवाडी.
राणी सावरगावचे. तर मित्रांनो बघू शकता, दाताला दोन दोन दाताला आहेत, कामाला गिमाला पूर्णतः चाललेले आहेत. गाव राणी सावरगाव. किमतीला 95 का? बरं, किमतीला 95 सांगायले मित्रांनो. व्यवहारात आल्यावर नक्की कमी रमी होईल. चांगल्या क्वालिटीचे गोरे घ्यायचे असेल तर नक्की कॉल करू शकता. मालकाचा नाव नंबर देतो. आपला नाव नंबर काय आहे हो?
नाव शेख बाबूभाई, राहणार उमटवाडी.
हां
मोबाईल नंबर 7887667837.
हां, मित्रांनो बघू शकता, मालकाचा नाव नंबर दिलाय. घ्यायचा असेल नक्की कॉल करा. चांगले गोरे दोन दोन दातामध्ये जोडायला गंगाखेड बैल बाजारात बघू शकता. दाती कसे तो भाऊ हे दाताला?
हा, दाताला आता आले का?
आता नेटके आलेले का?
हो, नेमकं.
कुठला जोड आहे हो?
उमरा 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 इथं खोरस उमरा.
हा उमरा. कुठे ते? खोरस उमरा.
हां,
बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. बघून घ्या, अंगाला पायाला ह्याला बघून घ्या, एकदम निर्मळ आहे. दाताला नेटके आलेले आहेत. काय म्हणायला व्हायचे?
21 सांगालो.
21 सांगायले का? बघा मित्रांनो, किमतीला 21 सांगायले. एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. कामाची मारण्याची पूर्ण खात्री मिळेल. एकदम हत्तीसारख्या मोठ्या मापाचा बैल जोड आहे मित्रांनो. बघून घ्या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्ण कामाची मारण्याची पक्की खात्री आहे.
पूर्ण पूर्ण समधी खात्री, पैसे ठेवून देऊ, काय अडचण नाही.
बरं, तुमचा नाव नंबर?
मोबाईल नंबर सलमान शेख, राहणार उमरा, 7350321094.
मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिला. मोठ्या मापाचे बैल आहेत, घ्यायचा असेल नक्की कॉल करा मित्रांनो. दाताला नेटके आलेले आहेत, किमतीला 21 सांगायलेत. व्यवहारात आल्यावर नक्की कमी रमी होईल मित्रांनो. बघू शकता, एकदम मोठ्या मापाच्या बैल जोड आहे. कसे ते दाताला 1 21 वाले?
हा, 4-6.
दाताला कसे आहेत? 4 6 आहेत का? हे कसे आहेत दाताला?
ते 6-6.
6 6 आहेत का? याची काय सांगायले?
त्याचे 85.
85. काय गाय ही काय आज आणली?
हा, नाही नाही.
गाय ही काय? हे दोन फक्त बघ बैल जोड आहेत.
हा,
काय व्यवहारात आहे, होईन कमी रे मी.
होईल ना.
आपलं नाव नंबर गाव?
देवदास अशोक सादगीर, राहणार सादगीरवाडी.
हां, Mobile number?
9356169435.
त्याला पाटा म्हणलं तर घरून वापस आणतो, इतकं न्याळू नका. कोणतं भाडं कायला द्या म्हणू.
बघा मित्रांनो, ही मसनारवाडी ना आपलं गाव, पांढरेवाडी.
पांढरेवाडी.
तर पांढरेवाडीची पूर्ण दावण आहे मित्रांनो. या गवळ्या गोऱ्यापासून तर पार तिकडे त्या ढवळ्यापर्यंत बघू शकता. ही लांबणीची दावण आहे. हे सिंगल आहे का खाली?
दिसाबा मध्ये हे बी हे सिंगला सिंगला सिंगला.
हो, हे सिंगल आहे का? असं थांबा, समोरून थांबा तुम्ही. सिंगल आहे का? काय म्हणाले याची?
त्याचे
हा, 70 सांगायला. दाताला कसा आहे?
दोन आहे.
दोन दात आहे का? कामाचा गिमाचा पक्का.
लावून घ्या कोण्या कामाला.
या काळ्याची काय म्हणाले?
काळे 31.
31 सांगायले. दाताला कसे?
4-4.
4-4 आहेत पक्के.
पक्के.
याची इकडे समोरचे बारके 85.
ह्याचे 85.
दाताला आदत का?
हा दादा.
आदतमध्ये पूर्ण कामाचे.
हो, पुन्हा
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे यांच्यापाशी गोरे राहते तर पूर्णतः कामाचे गिमाचे. याचे काय म्हणाले जांभळ्याचे काळ्याचे?
याचे 135.
135 सांगायला का? दाताला कसे ते?
हे दोन आहे.
2-2 आहे पक्के, 2-2
पक्के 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 आहे, जमून द्यायचे हिशोबानं.
बर. तर मित्रांनो बघू शकता, हे 2-2 दातामध्ये इथं किमतीला 135 सांगायले मित्रांनो. शिंग फुलटे का?
हा, शिंग फोटो कामाला लावू एकदम निर्मळ.
बरं बरं. पायाला गेला बघून घ्या, एकदम निर्मळ आहेत मित्रांनो. कामाला गिमाला पूर्णतः गॅरंटी येईल. बघू शकता, एकदम खात्रीशीर जोडे राहतात मित्रांनो यांच्यापाशी. गाव पांढरेवाडी मित्रांनो.
राम राम.
हे वासरे देखील आपणच घेतले का इकडे? बरं, डवळ्याची काय म्हणे वासराची? 61 सांगायला का? हे किती वर्ष वर्षाचे आहेत का?
वर्ष वर्षाचे.
त्या सिंगलची काय सांगायला?
सिंगल इकडं.
इकडं कितीला दिले ते?
19ला.
19ला दिलं का? तर बघा मित्रांनो, ही आजूक दावणच चालू आहे मित्रांनो यांची. याची काय म्हणाल बाय?
60,000.
साधा दाताळ्याला कसं आहे? आदतमध्ये का? या जोडीचे इथपर्यंत. ही पलीकडे कोणाची जोडी? ते नाहीत का? इथपर्यंत आहे तुमचे? बरं, तर मित्रांनो बघू शकता इथपर्यंत येतं. बघू शकता मित्रांनो, हे सगळे पांढरेवाडीची दावण आहे मित्रांनो. पूर्ण यांच्या पैसे कामाचे गिमाचे बैल जोड राहत. आपला नाव नंबर भाऊ?
संग्राम विक्रम हुलगुंडे.
Mobile number?
9284154217.
ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, अशा क्वालिटीचे यांच्या पैसे वासरं राहते, मोठ्या मापाचे राहतात मित्रांनो. आदतपासून तर 6 दातापर्यंतचे वासरं राहते त्यांच्यापाशी. एकदम मोठ्या मापाचे, कामाचे गिमाचे मारण्याचे पूर्ण खात्री दिली जाते मित्रांनो. हे दाताले हे
हे दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का?
हा,
कामाला गिमाला लावले का?
कामाला लावून कोणत्या बी कामाला.
लावून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, दोन दोन दाताला वासरं येतं, कामाला गिमाला चाललेले इथं. बघून घ्या पायाला कसे येतं. कुठले आहेत बाय?
धर्मापुरी.
धर्मापुरीचे आहेत काही?
कशाला
तर बघा मित्रांनो, धर्मापुरीचे आहेत, दाताला दोन दोन दात, कामाला गिमाला चाललेले आहेत. काय सांगायला पाहिजे?
यांचे सांगायला 75 देव हिशोबानं.
75 सांगायला हिशोबानं देऊ का? मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही, लय गरीब आहे.
बरं बरं.